प्रत्येक नवीन दिवस ही नवीन ऊर्जा घेऊन येत असते, फक्त ते आपल्याला ओळखावं लागेल. आणि आता बघा, हे आज होती चतुर्थी. हे चतुर्थीच्या दिवसचं माझं रुटीन आहे, माझी दिनचर्या आहे. जास्वंदाचे वगैरे फुलं इतके सुंदर आले होते, थोडेसे देवासाठी तोडून घेतले. हे बघा किती छान रंग आहे. तसे फुलं तर मी दररोज तोडत नाही, एवढे बाहेरून आणते मग कधी कधी वाटले तर, पण घरचे मला तोडावं वाटत नाही. पण गुलाबाचे फुलंसुद्धा आज तोडले, बाप्पाला हार केला आणि पाकळ्या ज्या गळल्या ना त्याचा मी माझ्यासाठी केला. बघा, दोन हार झाले, एक फुलांचा आणि एक पाकळ्यांचा सुद्धा केला. कारण आपण जेव्हा मेहनत करतो ना तेव्हा कोणतीच गोष्ट अशी वाया जाऊ द्यावं वाटत नाही. आणि पाकळ्या असो का फुलं असो, ते सगळ्या गोष्टीचं असं वेगळंच वाटत असते, आपण मेहनतीचं फळ जे असते ते. आणि आता बाप्पाची छान अशी मूर्ती पुसून घेते आणि आपला हार केलेला घालून घेते. आणि खरं तर कालच व्हिडिओ टाकणार होते, पण काल आला नाही थोड्याशा कामामुळे. आणि बघा, मुलीने किती सुंदर माझ्यासाठी हे छान बनवून दिले एक प्लेट, दीपालीज किचन म्हणून. कारण मी म्हटलं होतं तिला असं काहीतरी पाटी आहे मला बनवून दे, आणि ती तिला आवडते असं काही करायला, पण खूप सुंदर बनवले. आणि हे दुपारी माझं पार्सल आलं होतं, हे आहे काही बल्ब आणि हे माझी छोटी बागसाठी आहे. कारण झाडं म्हटले ना कितीही म्हटलं तरी मी कंट्रोल करते, पण ते माझं राहतच नाही स्वतःवर. काही ना काही नवीन फुलं बघितली कुठे की मला ते आणावंसं वाटते. आणि इथं बघा, आता दुपारनंतर मी स्वयंपाकाची तयारी खूप लवकर केली. बघा आता इथे मी आहे ना बघत होती डब्यावर वगैरे मोबाईल ठेवून कसा दिसते तर, आणि इथल्या इथं म्हटलं थोडासा व्हिडिओ येऊन जाईल न काही करता, म्हणून ते बघा असं डब्यावर ठेवून. आणि एक केली होती डाळ ढेमशी आणि दुसरी केली होती वालाच्या शेंगा, कारण आपल्या आवडीची सुद्धा एक भाजी करायला हवीच ना. संध्याकाळी सर्वांना उपास सोडवायचा होता म्हणून थोडासा गाजरचा हलवासुद्धा केला. नंतर दुसऱ्या दिवशी झाडांना पाणी दिलं. मक्याची कणीस पक्ष्यांसाठी घेऊन आली, दारावर विकायला आले होते. आणि वेळ भेटला स्वयंपाकानंतर परत मातीचं काम करणं सुरू झालं. कारण सांगते, स्वयंपाक झाला, कामं झाल्यावर बऱ्याचदा आपल्याला कंटाळा येते, पण ह्या कामामध्ये मी लागले ना मला कंटाळाच येत नाही. मला खूप छान असा फ्रेश उत्साह वाटते. आणि मन शांतीसाठी तुम्ही नक्कीच झाडं लावायला सुरुवात करा थोडं थोडं आणि आनंद मिळवा. असे छोटेसे व्हिडिओ होते माझे 2 दिवसचे. माझी दिनचर्या तुम्हाला आवडत असेल चॅनल लाईक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा ताईंनो, त्याच्यामुळे मलाही जास्त आनंद मिळेल आणि तुमची कमेंट आली ना एक प्रोत्साहन मिळते. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा. धन्यवाद ताईंनो.